आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारा मुरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. यामध्ये मसाला कोणते वापरायचे, मिठाचं प्रमाण किती घ्यायचं, मसाल्याचे कोटिंग मुरमुऱ्याला कसं परफेक्ट आणायचं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चुरमुऱ्याचा चिवडा करत आहेत आपण, त्यासाठी चुरमुरे आज अगोदर छान भाजून घ्यायचे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये एक दिवस छान कडकडीत वाळवून घ्यायचे. ऊन जर नसेल तर असं हाताला गरम लागतील इतपत भाजून घ्यायचे चुरमुरे. हाताला सोसलेले एवढेच भाजायचे, जास्त भाजायचे नाही. असं भाजून घेतल्यामुळे चिवडा कुरकुरीत छान लागतो, शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो संपेपर्यंत. तुमच्याकडे गॅलरी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये ऊन देऊ शकता. त्या गॅलरीमध्ये एक दिवस छान ऊन द्यायचं चुरमुऱ्याला. तळापासून हलवत राहायचं, याला सतत हलवायचं, खाली चिटकत नाही. खाली जर चिटकलं तर चिवड्याला तसाच वास लागतो, त्यामुळे छान असं हलवून घ्यायचं झाऱ्याच्या साह्याने. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. हाताला गरम लागते का नाही हे आपण टेस्ट करायचं. गरम नाही झालेलं आणखीन, याला आणखीन 5 मिनिटं असंच हलवून घेऊ. आता छान गरम झालेले आहेत, हाताला छान गरम लागायला लागलेत. आता आपण हे काढून घेऊ आणि चिवड्यासाठी सगळं बाकीचं साहित्य तळून घेऊ आपण. चिवडा करण्यासाठी आपण लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम पाहिजे, त्यासाठी आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत चिवड्यासाठी. एक टाकून बघायचा, एकदम कडकडीत गरम तेल पाहिजे, नाहीतर थंड तेलामध्ये जर मक्याचे पोहे टाकले तर तेल शोषून घेतात. आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून तळून घेऊया. असे पटकन वर आलेले पाहिजे. ह्याला आता आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व पोहे तळून घेऊ आपण, मक्याचे पोहे. चिवड्यासाठी शेंगदाणे तळून घेऊ आपण. असे छान तडतड वाजूस तळून घ्यायचं शेंगदाणे, त्याचा आवाज आला पाहिजे, मग चिवडा छान खमंग लागतो.
पाहू शकता ह्याची साल निघली की तळले समजायचे, जास्त पण तळायचे नाही. आपण तेलाच्या बाहेर काढले तर त्याची प्रोसिजर चालूच असते. असं झाऱ्या हलवून हलवून तेल काढून काढून घ्यायचे आपण. त्या ताटामध्ये काढू आता हे शेंगदाणे. सर्व साहित्य एका ताटामध्ये काढू. हे आता आपण डाळे तळून घेऊ चिवड्यासाठी. या अगोदरच भाजलेले असते डाळे, याला फक्त 2 मिनिटासाठी तेलात टाकून घेऊ, तळून घेऊ. लगेच काढून घ्यायचं याला. याला जास्त तळण्याची गरज नाही. तर झाऱ्या हलवून हलवून काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल राहत नाही. हे पण आता ह्याच्यावरच काढून घेऊ. हे कढीपत्ता स्वच्छ धुवून मी सुकवून घेतला, याच्यात आता आपण टाकू. कढीपत्ता छान तळून घ्यायचा, कडक तळून घ्यायचा. तुम्ही जर चांगला कढीपत्ता तळला नाही तर चिवडा मऊ पडू शकतो, चिवडा नरम होतो, कुरकुरीत लागत नाही. त्यामुळे कढीपत्ता छान कडक तळून घ्यायचा. कढीपत्त्याचा हाताने चुरा झाला पाहिजे, इथपर्यंत कडक तळून घ्यायचा छान. याचा असा आवाज आला पाहिजे, खळखळ आवाज आला पाहिजे. कढीपत्ता तळला आहे, आता काढून घेऊ आपण याला. हे पण मोठ्या ताटामध्ये काढूनच घेऊ, हे अगोदरच्या साहित्यावरच काढून घेऊ. हिरवी मिरची तळून घेऊ चिवड्यासाठी, ती पण छान तळून घ्यायची कडक. 5-6 मिनिट चांगली तळून घ्यायची याला. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान कडक तळून घेतली तर चिवडा मऊ पडत नाही. छान याला हलवून तळून घेऊ, कडक झाली पाहिजे.
तळत आलेले आहे, आणखी 2 मिनटं तळू. खमंग चिवडा होण्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान तळली पाहिजे, तरच चिवडा छान कुरकुरीत राहतो. मिरची तळली आहे, आता आपण याला काढून घेऊ. चिवड्यासाठी आता आपण कोथिंबीर तळून घेऊ. कोथिंबीर जास्त बारीक नाही कापायची, मोठी ठेवायची. कोथिंबीरने चिवडा छान चविष्ट होतो. कुरकुरीत होईपर्यंत कोथिंबीर तळून घ्यायची. हाताने चुरा झाला पाहिजे. काढून घेऊ आता आपण. कोथिंबीर छान तळली आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण तेल काढून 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 घेऊ आपण. त्याच्यातलं तेल कमी करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये ड्राय मसाले टाकू आपण. तेल कमी करून घेतलेले आहे. चिवड्याला आपल्याला पाहिजे तेवढंच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकू. गॅस बंद केलेला आहे. 2 चमचे हळद, हिंग टाकू 2 चमचे, छोटा चमचा आहे. जिरा पावडर 2 चमचे, आणखीन अर्धा चमचा. धना पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, आमचूर पावडर 2 चमचे. ह्याला छान मिक्स करून घेऊ. मीठ टाकू 4 चमचे. कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर, आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे अगोदर, ही आता कलरसाठी टाकतो. 4 चमचे टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घेऊ. आता सर्व मसाले मिक्स करून घेऊ आपण. चुरमुऱ्यात मिक्स करून घेऊ. छान हलवून घेऊ. ड्राय मसाले थोडे थोडे आपण टाकून घेऊ. आता थोडे थोडं टाकूनच हलवून घ्यायचं, एकदम टाकायचं नाही. थोडं थोडं टाकलं तर सर्व मसाला लागतो चुरमुऱ्याला. असं तळापासून हलवायचं, म्हणजे खालचे चुरमुरे वर येतात.
उरलेला मसाला टाकून घेऊ आता याच्यात सर्वच. छान हलवायचं याला, चांगला मिक्स करायचं. तुम्हाला जर पिठी साखर आवडत असेल तर शेवटी टाकायचे. थोडंसं गरम, हे चुरमुरे गरम आहे तोपर्यंत टाकायचं पिठी साखर. मी टाकणार नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. किती मस्त झाला आहे चिवडा बघा, कुरकुरीत झाला आहे.
मसाल्याचे कोटिंग खूप छान आलेले आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. तर बघू शकता मस्त मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर करून पहा.